अ, नमस्कार, आता आपण आहोत वारजे पॉप्युलर नगर शिवणे प्रभाग क्रमांक बत्तीस मध्ये. प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार किरणजी बारटक्के आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, एकूणच आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, अजितदादांची रॅली झाली मागाशी, काय वातावरण आहे, अ, संपूर्ण प्रचारादरम्यानचा काय अनुभव काय?
खरं तर असं वातावरण निर्माण केलं गेलं होतं पहिल्यांदा की बाबा काय इथली इलेक्शन आता एकतर्फी होईल आणि बाकीच्या पक्षांना उमेदवार मिळतील का, अशा अशा प्रकारची भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी परिस्थिती झाली होती. ज्या दृष्टीने चारीच्या तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आयात करून भारतीय जनता पार्टीला उमेदवारी दिली गेली आणि त्या पार्श्वभूमीवर जी ही निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये आम्ही फिरत असताना, नागरिकांशी संवाद साधत असताना, नागरिकांच्या बैठका घेत असताना आम्हाला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. नागरिक ह्या गोष्टीला ही जी घटना घडल्या ज्या आयात उमेदवारांच्या, ती नागरिकांच्या पचनी पडलेली नाही. नागरिकांची सरळ सरळ नाराजगी दिसली आणि नार नागरिकांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की आम्ही काय करायचं ते ठरवलेलं आहे. आणि जे वातावरण पहिल्या दिवसापासून आजचा शेवटचा प्रचार संपेपर्यंत पाहिलं तर आमचं आले खूप चढता आहे आणि जी लढत एकतर्फी वाटत होती आता ती संघर्षाच्या पुढे जाऊन सर्वे जर पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की लढत कुठल्या दिशेला चालली.
भाऊ, अ, पर चर्चा मार्केटमध्ये अशा चालू आहेत की परवा दिवशी एक भारतीय जनता पार्टीची सभा झाली, जे की तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला होता. त्या सभेमध्ये असं म्हटलं गेलं की आमचे उमेदवार घेऊन त्यांना अ, उमेदवारी लढवावी लागली किंवा दुसऱ्या पॅनलला त्यांचे उमेदवार घ्यायला लागले भारतीय जनता पार्टीचे, अशा चर्चा बाजारात चालू आहे, कसं बघताय?
<laughs> दुसऱ्या पक्षांना आमचे उमेदवार घ्यावे लागले. अहो, आमच्या पक्षाचे जे तिकीट मागणारे उमेदवार तुमच्या दारापाशी येत होते तेव्हा तुम्हाला हे उमेदवार दिसले नाही, आमची लोक म्हणून दिसली नाही, आणि तुम्ही दुसऱ्या पक्षातले घेताय ते चालतंय आणि आमच्या पक्षातले घेताय तुम्ही वर बोलताय. मग आम्ही जेव्हा तुमच्याकडे येत होतो, तिकीट मागत होतो, तेव्हा तुम्हाला आमची किंमत नव्हती. मग आज या वारजेच्या निवडणुकीमध्ये जो संघर्ष निर्माण झालाय तो संघर्ष सांगून जातोय की तुम्ही चांगली लोक जी वर्षानुवर्षे पक्षाच्या संघटनेचं काम करत होती त्या लोकांना तुम्ही गमवताय आणि नागरिकांची नाराजी ओढवून घेताय. त्यामुळं खरं तर हे भारतीय जनता पार्टीची जी अवस्था झाली, मनाला दुःख होतं, त्या पार्टीसाठी आम्ही इथं काम केलं, खूप वाईट वाटलं.
म्हणजे सारांश काय या सगळ्या चित्राचा काय आणि नागरिकांना?
काय नाही, कसं असतं माहिती आहे का, आपलं ताट किती सुंदर असलं तर दुसऱ्याच्या ताटात किती सुंदर चांगली भाजी आहे त्या भाजीवर लक्ष जातं. भारतीय जनता पार्टीचं ताट खूप चांगलं होतं, पण त्यांनी दुसऱ्या ताटात पाहिलं आणि आज त्यांना कळून चुकतंय की आपला निर्णय चुकीचा आहे.